विवेक कोल्हे भाजप सोडतील या शंकेला दृढ करणारे तीन मोठे मुद्दे. विवेक कोल्हे खरोखर भाजप सोडतील? विवेक कोल्हेंनी भाजप सोडला तर मग जाणार कुठे? राष्ट्रवादी की शिवसेना? पाहूयात सविस्तर. तारीख होती 19 जून 2023. गणेश कारखान्यात सत्तांतर. विवेक कोल्हे व बाळासाहेब थोरात यांच्या पॅनलने मंत्री विखे यांच्या पॅनलचा 18-1 असा धुव्वा उडवला. विखेंच्या दहशतीचं झाकण उडवलं असा थेट आरोप करण्यात आला. त्यानंतर तारीख होती 1 मार्च 2024. शिर्डीतील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी भव्य मोर्चा काढला. कारण होतं विखेंच्या दडपशाहीचा समोरासमोर विरोध. या मोर्चामध्ये कोल्हेंनी विखेंवर पहिल्यांदाच थेट तोंडसुख घेतलं. फडणवीस व बावनकुळे यांच्याकडे पालकमंत्र्यांची तक्रार केली, मात्र त्यांची काय मजबुरी आहे हे कळेना. भाजपने बूथ कमिटीची कामे आमच्याकडून करून घेतली आणि सगळा डेटा विखेंच्या कार्यालयात ठेवला असा थेट आरोप कोल्हेंनी केला होता. शिवाय भविष्यात हरू किंवा जिंकू पण सत्तेची भूमिका घेऊ, म्हणजेच पक्षही सोडू असा थेट इशाराही भाजपला दिला होता. त्यानंतर तारीख होती 31 मे 2024. या दिवशी विवेक कोल्हे यांनी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. मात्र विखे गटाने दराडेंचे काम केल्याने कोल्हेंचा पराभव झाला. त्यानंतर तारीख आली 25 जुलै 2024. या दिवशी महायुती सरकारने विवेक कोल्हेंच्या कारखान्याचे 125 कोटींचे मार्जिन लोन नाकारले. मित्रांनो, आम्ही सांगितलेल्या तारखावाईज घडामोडी पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? विवेक कोल्हे भाजपमध्ये राहतील? विवेक कोल्हे भाजप सोडतील का? अशा शंका येण्यास कारणीभूत असणाऱ्या तीन मुद्द्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. शंका या शब्दाला अंडरलाईन करा. आम्ही ठामपणे कोल्हे भाजप सोडतील असं म्हणत नाही, फक्त आम्ही मानतोय त्या मुद्द्यांवरती नक्की विचार करा. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. चला मित्रांनो, वेळ न घेता डायरेक्ट विषयाला सुरुवात करूया. मुद्दा क्रमांक 1, विखेंशी जुनं वैर. 2019च्या कोपरगाव विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा पराभव झाला होता.
या पराभवाला विखे पाटीलच जबाबदार आहेत असा आरोप कोल्हे गटानं केला होता. तेव्हापासून विखे कोल्हे वैर वाढलं. गणेश कारखाना निवडणूक, विखेंच्या बालेकिल्ल्यातील ग्रामपंचायतीमधील निवडणुका या सगळ्यामध्ये कोल्हे यांनी स्वतंत्र पॅनल देत विखेंना शह दिला. शिवाय पालकमंत्री निधी वाटपात दुजाभाव करतात असा आरोप करत विखेंविरोधात थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढला. त्याच मोर्चात मी तुमची 50 वर्षांची सत्ता उलटविणाऱ्यांचे नेतृत्व करील असा इशाराही कोल्हेंनी दिला होता. विखेंसोबतच्या वादामुळेच कोल्हे लवकरच भाजप सोडतील या चर्चांना सध्या जोर आला. आता मुद्दा क्रमांक 2, कोल्हे समर्थकांची पवारांशी भेट. मित्रांनो, साधारण एक 15-20 दिवसापूर्वी गणेश कारखाना परिसरातील कोल्हे समर्थकांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. आता ती भेट कशासाठी होती हे चाणाक्ष शिर्डीकरांनी लगेच ओळखलं. या भेटीमध्ये शरद पवार यांनी शिर्डीच्या शेतकरी मेळाव्याला स्वतः येण्याचा शब्द दिला. म्हणजेच कोल्हे समर्थकांनी राष्ट्रवादीची वाट धरली हे काही अंशी स्पष्ट झाले. शिवाय शिर्डी या विखेंच्या मतदारसंघामध्ये त्यांचे कट्टर विरोधक शरद पवार येणार म्हटल्यावर विखेंचे धाबे दणाणले. या घटनाक्रमानंतर कोल्हे लवकरच पक्ष सोडणार या चर्चांना त्यांच्याच मतदारसंघात उधाण आले. आता कोल्हे पक्ष का सोडतील ही जी शंका आहे त्यातला मुद्दा क्रमांक 3, कोल्हेंच्या कारखान्याला कर्ज नाकारलं. लोकसभेला सुजय विखे यांचा पराभव झाला. या पराभवास काही प्रमाणात कोल्हेंना जबाबदार धरत भाजपनं त्यांच्यावर वक्रदृष्टी फिरवली. 2 दिवसांपूर्वी त्यांच्या कारखान्यास 125 कोटींचे मार्जिन लोन नाकारण्यात आले. कागदपत्रांची अपूर्णता हे कारण दिलं असलं तरी साखरपट्ट्यातील विखेंचा पराभव भाजपच्या जिव्हारी लागल्याचं त्यातून दिसतंय. कारण कर्ज मंजूर केलेल्या 13 कारखान्यांपैकी फक्त कोल्हेंच्या व काँग्रेसचे संग्राम थोपटे यांच्या कारखान्यालाच कर्ज नाकारण्यात आल्याचं दिसतंय. या दोन्ही ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झालाय. संग्राम थोपटे यांनी सुनेत्रा पवारांविरोधात तर कोल्हे यांनी विखेंविरोधात काम केल्याचा संशय भाजपला असावा. आता हे सगळे मुद्दे पाहता कोल्हे भाजपमध्ये राहतील का हा प्रश्न नक्कीच पडतो. आता खरा प्रश्न राहतो तो कोल्हे भाजप सोडणार तर मग जाणार कुठे? तर या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. विवेक कोल्हे यांना विधानसभा लढवण्याची इच्छा आहे. कोपरगावमध्ये विद्यमान आमदार आशुतोष काळे हे अजितदादा गटात आहेत. त्यामुळे कोल्हे यांना जर लढायचं असेल तर महायुती म्हणजेच भाजप सोडावा लागणार.
कारण महायुती जर टिकली तर स्टँडिंग आमदार म्हणून ही जागा अजितदादा गटालाच जाईल आणि जर अजितदादा गट महायुतीतून बाजूला झाला तरच कोल्हेंना भाजप उमेदवारी देईल. पण असं झालं नाही तर कोल्हेंना भाजप सोडावाच लागेल. मग त्यावेळी शरद पवार गट, काँग्रेस किंवा ठाकरे गट असे पर्याय त्यांच्यासमोर राहतील. महाविकास आघाडीकडून ही जागा ज्याला जाईल त्या पक्षाकडे विवेक कोल्हे जातील. त्यामुळेच बाळासाहेब थोरातांकडून काँग्रेस, गणेश परिसरातील कार्यकर्त्यांकडून शरद पवार गट व खासदार संजय राऊतांकडून ठाकरे गटाची फिल्डिंग अगोदरच लावली जात असल्याचं चित्र आहे. मित्रांनो, विवेक कोल्हे भाजप सोडतील का? सोडला तर ते कुठे जातील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.